नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की आपण योजना घेऊन आलेलो आहोत. आपण म्हणजेच आधीच आलेल्या योजना, तर या योजनेचा GR देखील आलेला आहे की आज याची संपूर्ण घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भरपूर जणांना या ठिकाणी म्हणत होते की लाडकी बहीण योजना आहे, पण आमच्यासाठी काय आहे, लाडका भाऊसाठी जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आहे आणि जे शिकत आहेत, 12वीनंतर शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. ठीक आहे, तर पहा लाडका भाऊ योजना या ठिकाणी योजनेअंतर्गत मिळणार 10,000, कसा करायचा अर्ज हे देखील सांगणार आहे. सगळ्यात आधी मुख्यमंत्र्यांनी आज पंढरपूर येथे ही घोषणा केलेली आहे. लाडक्या बहिणीनंतर आता विद्यार्थ्यांसाठीही मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा या ठिकाणी आहे करण्यात आलेली आहे. 12वी पास म्हणजे काय, 12वी पास जे मुलं आहेत त्यांच्यासाठी आहे आणि डिप्लोमा म्हणजे डिप्लोमा किंवा पदवीधरांसाठी दरमहा म्हणजे दर महिन्याला विद्यावेतन म्हणजेच विद्यासाठी वेतन, अभ्यास परीक्षासाठी वेतन देण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या शिंदे सरकारची मोठी घोषणा करत आहे. ठीक आहे, लाडक्या भावासाठी मुख्यमंत्र्यांनी नवी योजना जाहीर केली आहे. 12वी पास तरुणांना 6,000 रुपये या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्ही 12वी पास असाल तर खाली कमेंटमध्ये 12वी पास लिहा, जर तुम्ही डिप्लोमाला असाल तर डिप्लोमा लिहा आणि जर तुमचे पदवीधर शिक्षण चालू असेल किंवा झाले असेल तर तुम्ही पदवीधर लिहा. ठीक आहे, तर पहा 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000 रुपये. ठीक आहे, 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000 रुपये असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आणि लाडकी बहीण या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी खास योजनेची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, या योजनेअंतर्गत 12वी पास विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना डिप्लोमाला पहा 8,000 म्हणजे 6 म्हणजे 2 वाढलेले आहे त्या ठिकाणी, म्हणजेच 8 झालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर आहे पदवीधर तरुणांना 10,000 म्हणजे जे पदवी घेऊन बसलेले आहेत किंवा पदवी घेत आहेत त्यांना 10,000 रुपये. किती फायदा आहे पहा, 10,000 रुपये प्रति महिना म्हणजेच हा पेमेंट पगार असतो, काहीला पगार नाही तेवढा, काहीला 6,000 पगार आहे, तुम्हाला महिन्याला येणार आहे. ठीक आहे, तर पहा अशी घोषणा ही या ठिकाणी केलेली आहे. ठीक आहे, तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा जर हे पाहायचं असेल तर त्यामुळे आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. ठीक आहे, तर आता ज्यावेळेस ही योजना या ठिकाणी आणली तर भरपूर विद्यार्थ्यांनी मागच्या व्हिडिओला कमेंट केली की ही योजना कधी सुरू होणार आहे, हिचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन कुठं करायचं आहे, हिचा ऑनलाईन लिंक आहे. ठीक आहे, ती लिंकवरती मी व्हिडिओ बनवणार आहे, आज किंवा उद्या तो व्हिडिओ येऊन जाईल. जर तुम्हाला लवकर लागत असेल तर खाली कमेंट करा रजिस्ट्रेशन कसे करायचे. ठीक आहे, आणि तुम्ही कोणती पास आहात, म्हणजे 12वी पास आहात की पदवी पास आहात, काय आहात, तुमचं शिक्षण काय आहे हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरायचं नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तोपर्यंत धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.